नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो मी तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, दिनांक तीस ऑक्टोबर दोन हा दोन हजार चोवीसपासून शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याकरिता अभ्यास समिती गठीत केली व या समितीला आपल्या अहवालानुसार शासनाकडे देण्याकरिता सहा महिन्यांचा कालावधी हा निश्चित केला मित्रांनो. कारण की सदर समिती शेतकऱ्यांना कर्जमाफी कशा प्रकारे द्यायची, अटी शर्ती, पात्रता काय असणार आहे मित्रांनो, टाकाव्यात असेच शेतकऱ्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून कायमस्वरूपी कशी सुटका करता येईल याबाबत उप उपाययोजना जे आहे मित्रांनो आता तसेच अभ्यासपूर्व शिफारशीनुसार या महिन्याच्या कालावधीत एका महिन्याच्या कालावधीत सादर करणार आहेत. कारण की कर्जमाफी जी आहे कशी असू शकते, सहा महिन्यांचा कालावधी अभ्यास समितीला देण्यामागे कोणताही असू हेतू असू शकतो, कोणती पात्रता निकष असू शकतं, शेतीसंबंधी कोणते कर्ज नक्की असू शकते, या सर्व घटकांवर आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत मित्रांनो. कारण की माहितीचा शोध जो आहे तो आता साधारण नवीन निघालेला आहे आणि समिती गठीत करण्याबाबत शासनाचा जी आर तसेच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महसूल मंत्री त्यांनी वेळोवेळी केलेले कर्जमाफीबाबतही वक्तव्य, बच्चू कडू यांनी केलेले आंदोलन, त्यानंतर शासनासोबत झालेले बैठक व त्यानंतर केलेले वक्तव्य तसेच मागील काळात झालेल्या कर्जमाफी जे आहे मित्रांनो, त्या सर्व घटकांची माहिती स्वावलंबी संकलित करून या आपण व्हिडिओमध्ये विश्लेषण करत आहोत मित्रांनो. कर्जमाफी करता करिता सहा महिने कालावधी अभ्यास समितीकरिता दिलेला आहे. म्हण मग यानुसार कर्जमाफीकरिता जवळपास तीन जून दोन हजार सव्वीस तीस जून दोन हजार सव्वीस ही असणार आहे. कारण तीस जून दोन हजार सव्वीस या मध्ये या कालावधीमध्ये शेतकरी नेते अजित पवार आणि यांच्या अनुसार आहे मित्रांनो. आता आज कर्जमाफीची घोषणा झाली अस असतील तर त्या त्यासाठी तीस जून दोन हजार पंचवीस रोजी संपलेल्या आर्थिक वर्ष कर्जमाफीसाठी गृहीत धरण्यात आलेले असते मित्रांनो. कारण तीस जून दोन हजार पंचवीस नंतर या कालावधी शेतकऱ्यांची कर्जमाफी घेतलेले आहे, ज्या शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेले आहे शेतकरी नियमित चालू कर्जदार ठरले असते, कारण की आता कर्जमाफीकरिता अपात्र ठरवले गेले असते. मित्रांनो, कर्जमाफीची अट ही प्रथम थकीत कर्जदार अशी असते, नियमित कर्जदार अशी नाही की पीक कर्ज इतर घेतलेले कर्ज कर्ज हे साधारण एकतीस मार्च दोन दोन हजार पंचवीस मार्च तीस मार्च ही तारीख कर्जमाफीकरिता ठरवल्या गेली असती तर बहुतांश शेतकरी नियमितपणे कर्जदार ठरवून प्रोत्साहन अनुदान त्यांना दिल्या गेलेले अस असते, कारण की त्यांची कर्जमाफी ही झाली नसती. कारण की कर्ज माफ हे आता खूप शेतकऱ्यांच्या मनात संभ्रम असतो की शेत तर मित्रांनो आतापर्यंत कर्जमाफी जे आहे आता पीक कर्ज माफ केले गेले आहे, म्हणजे फक्त पीक कर्जच माफ तुम्ही होऊ शकते, कारण ट्रॅक्टर ट्रॅक्टर शेतीकरिता पीक घेतलेले कर्ज हे माफ होत नसते. कारण की यापुढे कर्जमाफी झाल्यास फक्त पीक कर्जच माफ होणार आहे, असे कर्ज जे माफ होणार नाहीत. आता मित्रांनो, मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री व महसूल मंत्री यांच्या वेळोवेळी केलेले कर्जमाफीबाबतच्या वक्तव्यांना पाहता शासन या ठिकाणी सरसकट सातबारा कोरा करणार नाहीत, कारण की सरसकट करणार नाहीत म्हणजे नाहीत असं त्यांनी सांगितलेलं आहे. तसेच मागच्या कर्जमाफी यांचा अभ्यास करत असताना जे दिल दिसले की दोन लाखांपर्यंत कर्ज माफ केल्या जाईल असे त्यांनी दोन लाखापर्यंत कर्ज घेतले आहे. अशा दोन लाखांच्या वरती व्याज आकारून झालेली रक्कम स्वतः करावी लागेल व दोन लाखांपर्यंत कर्जमाफीचा लाभ जो आहे मित्रांनो त्यांना शासन देऊ शकते. तसेच कुटुंबातील सर्व दोन लाख लाख असतील तर अशा वेळी कुटुंबातील सर्व सदस्य मिळून दोन लाखांची अट जी आहे या ठिकाणी घातल्या जाऊ शकते. कारण की मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची माहिती कशी संकलित होणार या त्याकरिता फार्मर I D म्हणजेच शेतकरी ओळखपत्राचा सहारा शासन व ठिकाणी येऊ शकतो. कारण की शेतकऱ्यांचा काही कारणामुळे फार्मर I D बनलेले नाही, अशा शेतकऱ्यांना मात्र ई के वाय सी प्रक्रिया कर्जमाफी संदर्भामध्ये करावी लागू शकते. कारण की मित्रांनो, कर्जमाफी बाब बाबत बाबतचे जे आहे आता नवीन अपडेट आपल्या हातात येथील त्यांचे विश्लेषण तुमच्यापर्यंत मी आपल्या टेलिग्राम चॅनलच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेन. कारण की कर्जमाफी ही याचं हालचाली सुरू झालेली आहे. तुम्ही जर कर्जमाफीसाठी तुम्ही फार्मर I D काढली नसेल तर नक्की काढा. के वाय सी केली नसेल तुमचे कोणत्याही योजनेची के वाय सी करून घ्या, त्यानुसारच ही कर्जमाफी ठरवण्यात येणार आहे. चला मित्रांनो, भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.